कोणत्या दोन जाती? स्त्री आणि पुरुष नाही. ताजुद्दीन बाबाची कीर्तनामध्ये ऐका, दोन जाती कोणच्या आहे? एक इमानदार जात आणि दुसरी बेमान जात, तिसरी जगात जातच नाही. बांबस्फोट करणारे अवलादी, दंगली घडवणारे डुकर, जातीवाद करणारे कुत्रे, यांना धर्म आहे का? हे खोट्या जातीचे. कल्पना करा, अरे भगवान को सबने पैदा किया वो जातीवाद करने के लिए नहीं. अरे वारकरी संप्रदाय म्हणजे काय समजला तुम्ही? गळ्यात माळ घातली म्हणजे वारकरी झाला? फार मोठ्या जबाबदारी किसन महाराज वारकरी संप्रदायामध्ये. वारकरी संप्रदाय नुसतं पंढरपूरची वारी म्हणजे वारकरी संप्रदाय नव्हे. नुसती माळ घालणं म्हणजे वारकरी संप्रदाय नाही. अरे दुसऱ्या सर्व धर्मामध्ये प्रेम निर्माण करणं, जातीवाद करणं हा वारकरी संप्रदायाचा धर्म नाही.